तर आता उजनी आणि वीर धरणातून भीम नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पंढरपुरातील चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. आज सकाळी पंढरपुरातील चंद्रभागा नदीमध्ये 22,000 अधिक क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू झालाय.
पाणी वाढलं अजून.
चंद्रभागा नदी पात्रातील भक्त पुंडलिक मंदिरासहच इतर साधू संतांच्या समाधींना पाण्यानं वेढा घातलेला आहे. आज सायंकाळपर्यंत पंढरपुरात पाण्याची पातळी आणखी वाढण्याची शक्यता आहे. प्रशासनानं नदीकाठच्या सगळ्या गावांना, स्थानिक नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे.
पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे उजनी धरण हे 100% भरलेलं आहे.
चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ होते आणि वरच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे विसर्ग देखील वाढण्याची शक्यता आहे.
उजनी धरणातून जवळपास कालपासून 75,000 क्युसेक्स इतका विसर्ग भीमा नदी पात्रामध्ये सोडण्यात आलेला आहे.
आज दुपारपर्यंत चंद्रभागेच्या पात्राची पाणी पातळी देखील मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे.
तर वीर धरणातून देखील 54,000 क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे.
त्यामुळे प्रशासनाने सर्व स्थानिकांना किंवा काठावरती राहणाऱ्या नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे.
आता मी पंढरपूरच्या चंद्रभागा नदीच्या काठावरती आपण या ठिकाणी बघतोय की पंढरपुरात चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहते आहे.
नगरपालिकेने देखील त्यांना इतरत्र हलवण्याच्या देखील आता तयारी सुरू केलेली आहे.
जवळपास आता चंद्रभागा नदी ही 35,000 क्युसेक्स इतक्या विसर्गाने प्रवाहित झालेली आहे.
एकूण बघतो की पंढरपूरमध्ये चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये आता मोठ्या प्रमाणावरती वाढ होते.
चंद्रभागा नदी पात्रातील फक्त पुंडलिक मंदिरासह सर्व मंदिरांना पाण्याने वेढा दिलेला आहे.
कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागणे, Saam TV news, Pandharpur.
आपण.
चंद्रपुरातली ही दृश्य जिथे मंदिरांना सुद्धा वेढा सध्या बसलेला आहे. तर पुलावरून जी वाहतूक होती त्यांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
पाणी वाढलं अजून.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.